नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन आणि ग्रॅज्युएटीबद्दल सर्वात महत्त्वाची बातमी, सरकारने नियम केले स्पष्ट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने अलीकडेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीच्या निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लाभांबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. ही मार्गदर्शक तत्त्वे केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021च्या नियम 44 अंतर्गत जारी केलेल्या कार्यालयीन निवेदनात नमूद केलेली आहेत. सरकारच्या मते कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेले सर्व फायदे त्यांच्या एकूण सेवा कालावधीवर आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेवर अवलंबून असतील. पेन्शन नियम. सरकारने असे म्हटले आहे की 10 वर्षे किंवा त्याहून अधिक पात्र सेवा पूर्ण केल्यानंतर सक्तीने निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्ती पेन्शन मिळेल. हे पेन्शन निवृत्ती वेतनाचा एक भाग असेल आणि त्याची टक्केवारी सक्षम अधिकारी निश्चित करेल. म्हणून अंतिम पेन्शन रक्कम त्यांच्या सेवेच्या लांबी आणि मंजूर रकमेवर आधारित निश्चित केली जाईल. 10 वर्षे सेवा पूर्ण करण्यापूर्वी सक्तीने निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनऐवजी सेवा ग्रॅज्युइटी मिळेल. ही ग्रॅज्युइटी देखील निवृत्ती वेतन सेवा ग्रॅज्युइटीच्या टक्केवारीची असेल आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेनंतरच ती दिली जाईल. सरकारने स्पष्ट केले आहे की दोन्ही प्रकरणांमध्ये अंतिम अधिकार संबंधित अधिकाऱ्यांकडेच राहतील. सर्व मंत्रालय आणि विभागांना सूचना. सरकारने सर्व मंत्रालय आणि विभागांना गोंधळ टाळण्यासाठी या तरतुदी प्रत्येक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश दिले आहेत. कर्मचाऱ्यांनी हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की 10 वर्षे सेवा पूर्ण करण्यापूर्वी आणि नंतर मिळणाऱ्या फायद्यामध्ये लक्षणीय फरक आहे. 10 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांचे निवृत्ती लाभ समजून घेण्यासाठी पेन्शन अधिकाऱ्यांना त्यांचा आगाऊ सल्ला घेण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. सरकारचे म्हणणे आहे की या अपडेटमुळे कर्मचाऱ्यांना त्यांचे आर्थिक नियोजन आणि निवृत्ती सुरक्षा चांगल्या प्रकारे समजण्यास मदत होईल. या स्पष्टतेमुळे सक्तीच्या निवृत्तीच्या बाबतीत पेन्शन आणि ग्रॅज्युएटीबाबत कोणतेही गैरसमज होणार नाहीत याची खात्री होते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.